नाही माहिती, मला असं वाटतं हे सगळं जाणून बुजून करण्यात येते की काय असं वाटतंय मला.
कधी सुरू केला होता हे सगळे तो स्टॉल?
सर, आता 5 महिने झाले करून, फक्त नवीनच होतं आणि ते पण त्यात. हो, आणि सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट ही आहे की सह्याद्री हे नाव मी महाराजांना अनुसरून ठेवलं होतं. त्याच्यावरती त्यांची तलवार होती, जिरा टोप होता, मागं छोटे छोटे मी डोंगर दाखवले होते. तर हे सुद्धा त्यांनी म्हणजे त्या क्रेननी पाडलं, बुलडोजर वगैरे घेऊन आले होते ते आणि थांबवत होते आपले सगळे लोक तिथे की नका पाडू, नका पाडू, रेकॉर्डिंगमध्ये की सह्याद्री नका पाडू, तरीही त्यांनी कारवाई केली. या गोष्टीचं वाईट वाटतं. नाही माहिती, मला असं वाटतं हे सगळं जाणून बुजून करण्यात येते की काय असं वाटतंय मला.
कधी सुरू केला होता हे सगळे तो स्टॉल?
सर, आता 5 महिने झाले करून, फक्त नवीनच होतं आणि ते पण त्यात. हो, आणि सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट ही आहे की सह्याद्री हे नाव मी महाराजांना अनुसरून ठेवलं होतं. त्याच्यावरती त्यांची तलवार होती, जिरा टोप होता, मागं छोटे छोटे मी डोंगर दाखवले होते. तर हे सुद्धा त्यांनी म्हणजे त्या क्रेननी पाडलं, बुलडोजर वगैरे घेऊन आले होते ते आणि थांबवत होते आपले सगळे लोक तिथे की नका पाडू, नका पाडू, रेकॉर्डिंगमध्ये की सह्याद्री नका पाडू, तरीही त्यांनी कारवाई केली. या गोष्टीचं वाईट वाटतं.